नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं पुन्हा स्वागत आहे शेती प्रयोग शाळा यूट्यूब चॅनलवरती. आणि आजचा जो भाग आहे डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसला जे प्रदर्शन झालं दोन हजार पंचवीसला, त्याचा हा तिसरा भाग आपण दाखवत आहे. यांत्रिकरणाविषयी हा लुबी कंपनीचा स्टॉल होता. यांच्याकडे सर्व सबमर्सिबल मशीन उपलब्ध होत्या. हे पिठा जाळी जे येते आपल्या कंपाऊंडसाठी, हा त्याचा स्टॉल होता, बघू शकता. मेडिसिन संबंधित स्टॉल होता. ठिबक संबंध संबंधित स्टॉल. यावरचे नंबर घेऊन आपण यांना संपर्क साधू शक शक शकता. न्यूट्रिशन कंपनीचे मायक्रोन्यूट्रन लागतात त्याच्या बाबतीत पण स्टॉल होता. अशा प्रकारे अनेक स्टॉल होते. कपड्यांचे पण स्टॉल आलेले होते, कापड ज्यांना घ्यायचं होतं ते. आता हा वॉशिंग गन जे ते आपल्या गाड्या साफ करण्यासाठी त्याचा स्टॉल होता. आणि water gun, chargeable water gun यांच्याकडे होती. जे गाडी आपण साफ करतो त्यांच्यासाठी वॉटरने, हाय प्रेशर वॉटरने ते गाडी साफ करण्यासाठी हा जी मशीन होती त्यांच्याकडे अवेलेबल होती बॅटरीवरली. बघू शकता हा कूलर, प्लास्टिकचा कूलर आहे. त्या बाबतीत हा विक्रीसाठी आलेला होता स्टॉल. सोलर लॅम्प. यांत्रिकरण शेतीमध्ये आपण राबवायलाच हवं, कारण की आपल्याला मजूर मिळत नाही. त्याकरता आपल्याला यांत्रिकरण आणि यांत्रिकरण चालवणे हे शिकणे शेतकऱ्यांसाठी अत्यंत गरजेचं झालेलं आहे. शेती करायची असली तर यांत्रिकरणाशिवाय पर्याय नाही राहिला आपल्याला शेतकऱ्याला. यांत्रिकरणाचं महत्त्व आपल्याला समजलं तर आपलं मजुरी आणि वेळेमध्ये पण बचत होते. सोलर लॅम्प, सोलरवर चार्ज होऊन हे यांच्याकडे लॅम्प होते. या स्टॉलवरती हे विक्री करत होते, बघू शकता तुम्ही.
सोलरचा उपयोग आपण करायलाच पाहिजे, कारण की सोलरमध्ये मुळे खूप फायदा होतो. यांच्याकडे स्क्वेअर पाईप होते, आर आर स्टील, जे आपल्याला शेड बांधकामासाठी पाईप लागले तर यांना आपण संपर्क साधू शकतो. हे पत्र्यासंबंधित स्टॉल होता. कलर कलरचे पत्रे होते यांच्याकडे. शेड संबंधित पत्रे लागले तर त्यांच्याकडे मिळून जातील. हे आपलं भाजीपाला कटरचा स्टॉल होता. इरिगेशन पाईप संबंधी फील्ड ठिबक, रेन पाईप यांच्याकडे अवेलेबल होता आणि बरेचसे नोझल पण यांच्याकडे अवेलेबल होते स्प्रिंकलरचे. मायक्रोन्यूटनसाठी हा स्टॉल लागलेला होता. यांच्याकडे जे मायक्रोन्यूटन हे पूर्ण लिक्विड आणि पावडर फॉर्ममध्ये होते. आणि हा स्टॉल होता आपल्याला जे प्लास्टिकचे ग्लास आहे ते त्यांच्या ते बनवण्यासाठी हे मशीन यांनी आणलेलं होतं. एक उद्योग म्हणून हे मशीन यांनी स्टॉल चा लावलेला होता. उद्योगसाठी आपण ते जे ग्लास प्लास्टिकचे असतात ते मश बनवण्याचं मशीन होतं. कोठारी इरिगेशन यांच्याकडे पण रेन पाईप, ठिबक सिंचन, दोन इंची स्प्रिंकलर सट, अडीच इंची स्प्रिंकलर सट, P V C micro nozzle आणि हा सोलर सोलर जे आपल्या छतावरती लावतो ते सोलर यांच्याकडे उपलब्ध होतं. आणि solar water machine, solar inverter या स्टॉलवर होतं. आणि यांनी हा या स्टॉलवर डेमो पण ठेवलेला होता, बघू शकता तुम्ही. ऑन ग्रीड यांच्याकडे अवेलेबल होतं, ऑन ग्रीड इन्व्हर्टर. भव्यदिव्य असं हे प्रदर्शन आपलं डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथे आयोजित करण्यात आलेलं होतं. जैन इरिगेशनचा पण स्टॉल आलेला होता. बघू शकता तुम्ही.
बघू शकता स्टॉल आपले. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनाचा स्टॉल होता तो. निंबोडी अर्क कसं ब यांच्याकडे उपलब्ध आहे. फ्रूट नर्सरी, ड्रॅगन फ्रूट यांच्याकडे अवेलेबल आहेत. रोपे पण मिळतील त्यांच्याकडे. देशी बियाणे गावरान सीड बँक. बघू शकता तुम्ही या स्टॉलवर शेतकरी माहिती घेत आहेत. बचत गटाचे पण स्टॉल आहे त्याच्यावरती. हे बघू शकता तुम्ही, पोल्ट्री विषयक डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्याकडून हा स्टॉल लावलेला होता पोल्ट्री संबंधित. तुम्हाला पोल्ट्री संबंधित काही माहिती लागल्यास आपण पंजाबराव डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथे संपर्क साधू शकता. विद्यापीठाने हा स्टॉल लावलेला होता. बघू शकता तुम्ही, बरीचशी गर्दी होती. चिखलदऱ्याची सुप सुप्रसिद्ध रबडी पण स्टॉल होता आणि बरीचशी गर्दी होती त्या स्टॉलवरती. बघू शकता तुम्ही.
हाच आज जो हा भाग आपण पाहणार हा अंतिम भाग असणार आहे. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथे प्रदर्शनमध्ये झालेला हा तिसरा भाग आहे. शेतकऱ्यांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. प्रदर्शनात सहभागी झालेले होते शेतकरी आपले. व्हायला पाहिजे म्हणून, कारण की शेतकऱ्याला तंत्रज्ञान अवगत करून शेती करायला सोपं जातं आणि मजुरीची पण बचत होते त्याच्यामध्ये. दरवर्षी आपल्या डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ क्रीडांगणामध्ये हा प्रदर्शन होत असते. व्हिडिओ टाकण्याचं तेच कारण आहे की शेतकऱ्यांनी पुढच्या वर्षी या प्रदर्शनात नक्की भेट द्या आणि आपले विदर्भातलं जे विद्यापीठ आहे हे बरेचसे शेतीवर आपण विद्यापीठमध्ये जी शेती होते त्यांना आपण नक्की भेट द्या. बरेचसे प्रयोग असतात आपल्या विद्यार्थी विद्यार्थी जे असतात डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ शिकत असतात ते त्यांचे पण नवीन नवीन प्रयोग असतात, ते पण आपल्याला पाहायला मिळतात. यावर्षीचं खास प्रदर्शनात ठरलेलं होतं फुलशेती. फुलशेतीला पण आपण प्राधान्य दिलं पाहिजे, कारण की आता फुलशेती बी बरेचसे शेतकरी करत आहेत, तर त्याच्यामधून पण चांगला नफा मिळतो. आणि डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ येथे बरेचसे फुलझाडं जे आहेत ते त्यांची जाती विकसित केलेल्या आहेत, तर ते तुम्ही नक्की बघा. त्यांना संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकता. आपण अकोल्याला आला तर बस स्टँडहून तीन किलोमीटर हे मूर्तिजापूर रोडवर प्रदर्शन असतं डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ या ठिकाणी. बरेचसे महिला बचत गटांनी पण स्टॉल लावलेले होते.
शेतीबरोबर आपल्याला छोटे मोठे उद्योग करायला आता करावेच लागतील, कारण की निसर्गाच्या लहरीपणामुळे आपण आज तीन ते चार वर्ष झाले सोयाबीन पिकत नाही आहे. विदर्भातमध्ये शेतकरी आत्महत्या करत आहेत. तर.